कंगना रणौतने तिच्या इन्स्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. आध्यात्मिक गुरु आणि ईशा फाउंडेशनचे संस्थापक सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्यासाठी तिने ही पोस्ट शेअर केली आहे. वास्तविक, सद्गुरूंची प्रकृती बिघडल्याने त्यांना ICUमध्ये दाखल करण्यात आले होते. पोस्ट शेअर करताना कंगनाने लिहिले, जेव्हा मी सद्गुरूंना ICUमध्ये बेडवर पडलेले पाहिले तेव्हा मला अचानक त्यांच्या अस्तित्वाची नश्वरता जाणवली. याआधी मला कधीच वाटले नव्हते की त्यांची हाडे, रक्त आणि मांस आपल्यासारखेच आहेत. मला असे वाटले की हा देवाचा कोप आहे, पृथ्वी हादरली आहे, आकाश फुटले आहे. मला असे वाटते की माझे डोके फिरत आहे, मला हे सत्य समजू शकत नाही. कंगनाने पुढे लिहिले, मला यावर विश्वास ठेवायचा नाही, पण नंतर अचानक मी तुटते. मी माझ्या वेदना तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. मी इच्छा असूनही ते थांबवू शकत नाही. त्यांना बरे करणे खूप महत्वाचे आहे, अन्यथा सूर्य उगवणार नाही आणि पृथ्वी अस्तित्वात राहणार नाही. सध्या सगळे काही ठप्प झाल्यासारखे वाटते. कंगनाने याआधीही पोस्ट शेअर केली होती. कंगनाने पहिल्या पोस्टमध्ये लिहिले होते, जेव्हापासून मला हे राधेकडून कळले तेव्हापासून मला धक्का बसला आहे. त्या असह्य वेदनेत सद्गुरूंनी शिवरात्रीचा मोठा कार्यक्रम तर केलाच, शिवाय कोणतीही बैठक किंवा शिखर संमेलन चुकवायलाही नकार दिला. लवकर बरे व्हा, तुमच्याशिवाय आम्ही काही नाही. गुठळ्या झाल्यामुळे सद्गुरूंवर मेंदूची शस्त्रक्रिया झाली. दिल्लीतील अपोलो हॉस्पिटलमध्ये सद्गुरूंवर मेंदूची शस्त्रक्रिया झाली. त्यांच्या मेंदूच्या एका भागात गुठळ्या झाल्यामुळे त्यांना अनेक दिवसांपासून डोकेदुखीचा त्रास होत होता. त्यामुळे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. कंगनाच्या आगामी प्रोजेक्ट्सबद्दल बोलायचे झाले तर ती लवकरच इमर्जन्सी चित्रपटात दिसणार आहे. या चित्रपटात ती भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या भूमिकेत दिसणार आहे.